कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे राज्यामध्ये कृषी शिक्षण क्षेत्रात आघाडीवर असलेलं विद्यापीठ आहे. देशामध्ये या विद्यापीठाचं नाव लौकिक आहे. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावानं हे विद्यापीठ आहे. विद्या ही खरी संपत्ती आहे, जी व्यक्तीला आत्मनिर्भर आणि समाजामध्ये सन्मानाचं स्थान मिळवून देते. राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी देशाचा विकास होईल या अर्थानं विद्यापीठाला जमीन दिली. मात्र शासन प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे अनागोंदी कारभार माजलाय. विद्यापीठामध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. कुलगुरू प्रशांत कुमार पाटील यांनी जनतेचा विश्वासघात केलाय. त्यांच्यावर महिलांवर अत्याचार केल्यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आदिवासी विभागाचा निधी स्वतःसाठी आलिशान गाडी खरेदी करण्यासाठी ढापल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. भ्रष्ट कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणं, मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर विनाकारण चौकशी लावणं इत्यादी अनेक बाबींचे आरोप त्यांच्यावर आहेत. कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्या कारभाराच्या संदर्भात 13 ऑगस्ट 2024ला विद्यापीठ कुलसचिव तसेच महाराष्ट्र शासनाला निवेदन सादर करून देखील कुठलीच कारवाई झाली नाही. साधं उत्तर देखील दिलं गेलं नाही. म्हणून शासन प्रशासन कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांना पाठीशी घालतंय असा आरोप विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या वतीनं केला गेला. राज्यपालांनी कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, त्यांना बडतर्फ करावं या मागणीसाठी 23 सप्टेंबरला महात्मा फुले कृषी विद्यापीठासमोर आंदोलनाचा इशाराही विद्रोही संघटनेनं दिला आहे.
23 तारीख ही आंदोलनाची तारीख आहे. महात्मा फुलेंच्या नावानं जे विद्यापीठ काम करतं, शेतकऱ्यांच्या आणि शेतीला जोडून असलेल्या सगळ्या उद्योग व्यवसायांच्या बाबतीत ज्या विद्यापीठाची भूमिका राज्यामध्ये फार महत्त्वाची आहे. शेती हा प्रमुख व्यवसाय ह्या देशातला मानला गेला, ज्याच्या आधारावरती देशाची अर्थव्यवस्था काम करते, देश चालतो. अशा अर्थानं चाललेलं विद्यापीठ हे राहुरीमध्ये आहे आणि राहुरीतल्या अनेक शेतकऱ्यांनी त्या विद्यापीठाकरता जमिनी दिल्या.
त्या जमिनींच्यावर हे विद्यापीठ स्थापन झालं आणि देशाच्या विकासाच्या दृष्टीनं विद्यापीठानं गेल्या स्थापनेपासून काय केलं हे अनेक प्रश्न वेळोवेळी उचलले गेले, ते मांडले गेले, त्याच्या बातम्या झाल्या, त्याच्या चर्चा झाल्या. जसं जमीन देणाऱ्यांचा प्रश्न आहे, जमिनीचं काय झालं, तसं जमीन दिल्याच्या नंतर नोकरी आम्हाला मिळाली पाहिजे प्रकल्पग्रस्त म्हणून, त्या नोकरीचंही काय झालं हे आजपर्यंत लटकलेलं आहे. परंतु वेळोवेळी जे कुलगुरू ह्या विद्यापीठाच्या आस्थापनेवरती आले त्या कुलगुरूंच्या मार्फत ह्या विद्यापीठाला एक दिशा देण्याचं काम होणं आवश्यक होतं. ते काही कुलगुरूंनी फार चांगलं केलं, पण काही कुलगुरूंच्या बाबतीत नेहमी प्रश्नचिन्ह उपस्थित होत गेले. त्या त्यावेळेला बातम्या झाल्या, त्या त्यावेळेला आंदोलनं झाली, त्या त्यावेळेला काही पावलं सकारात्मक पडले. परंतु आज रोजी जे कुलगुरू ह्या विद्यापीठाच्या कारभारावरती बसवलेत, आमचा हा प्रश्न की हे कुलगुरू ना इथं नियुक्त करण्याचा निकष काय आहे?
महात्मा ज्योतिराव फुले यांनी या देशामध्ये शिक्षणाची जी क्रांती केली आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मते शिक्षण ही खरी संपत्ती आहे आणि त्यांनी इथल्या सगळ्याच जाती समूहांना आणि माणसांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं आणि त्या महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या नावाने आपल्या महाराष्ट्रामधलं जे कृषी विद्यापीठ या ठिकाणी उभं आहे त्या विद्यापीठामध्ये होत असलेला गैरकारभार, होत असलेली मनमानी, होत असलेली हुकुमशाही आणि बेकायदेशीर सुरू असलेलं काम या सगळ्या प्रश्नांवर फुले शाहू आंबेडकर शिव कार्यकर्त्यांनी त्याच्यावर विचार करावा आणि हे सगळं प्रकरण आपल्या विचारधारेशी कसं जुळतं का, आपल्या विचारधारेच्या विरोधामध्ये काम हे काय या ठिकाणी सुरू आहे. म्हणून हा सगळा प्रकार मागं इथल्या राहुरी तालुक्याने बघितलेला आहे की मागासवर्गीय कर्मचाऱ्यावर मागासवर्गीय कर्मचारी जे आयरे असतील आणि कांबळे असतील यांनी त्या ठिकाणी त्यांच्या हक्क अधिकारासाठी न्याय मागण्यासाठी उपोषण केलेलं आहे. त्यामध्ये विद्रोही विद्यार्थी संघटनेने त्यांना सक्रिय सहभागी पण झाले आणि त्यांना आंदोलनाला पाठिंबा सुद्धा दिला. पण त्यानंतर ज्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या समोर आल्या त्यामध्ये जो कार्यकर्ते जी संघटना विचार करते त्यांना असं वाटतं की यामध्ये बदल झाला पाहिजे आणि हा सगळा महाराष्ट्र शासनाचा ठरून चाललेला कारभार आहे. इथं असणारे सगळे भ्रष्टाचारी अधिकारी असतील, इथं असणारा सगळा भ्रष्टाचारी जो कुलगुरू आहे तो कुलगुरू कशा पद्धतीने मनमानी कारभार करतो, शासनाच्या विरोधात काम करतो आणि इथल्या सगळ्या ठेकेदारांना बेकायदेशीरपणे पोचतो. माणसं काम करतात, कष्ट करतात, घाम गाळतात आणि त्या घामाचा पैसा या ठिकाणी सरकार सरकारमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळतो आणि देश सुधारण्यासाठी, शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी तो सगळा कर सरकार जमा करतो. शिक्षण कर असेल, वेगवेगळे कर असतील, ह्या कराचा जो पैसा सर्वसामान्य जनतेचा हा सगळ्या कुलगुरूच्या माध्यमातून कसा तो चुकीच्या पद्धतीने माणसांपर्यंत जात आहे आणि शिक्षण क्षेत्राची, विद्यापीठाची कशी वाट लागत आहे. म्हणून ह्या सगळ्या निमित्तानं आपण काल अचानकपणे आंदोलनाच्या अगोदर इथल्या सगळ्या पत्रकारांना आणि इथल्या जनतेला कळलं पाहिजे की आंदोलन कशा पद्धतीने आहे. इथल्या शेतकऱ्यांनी, 7 गावाच्या शेतकऱ्यांनी इथल्या विद्यापीठावर जमीन दिली आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांचा ज्या ठिकाणी विद्यापीठाने कुलगुरूंनी विश्वास मोडलेला आहे, सरकारचा विश्वास मोडलेला, म्हणून तो कुलगुरू हटवा आणि विद्यापीठ वाचवा अशी या ठिकाणी आंदोलनाची आम्ही भूमिका घेत आहोत.
हे आंदोलन राहुरी तालुक्याच्या अस्मितेचं आहे. महात्मा फुलेंच्या नावाच्या आडून चाललेल्या अनैतिकतेच्या विरोधात आहे. म्हणून तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनींनी यात सहभागी व्हावं असं आवाहन विद्रोही विद्यार्थी संघटनेच्या वतीनं केलं गेलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.